नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अनिसचा नोव्हेंबर डिसेंबरचा जो स्पेशल इश्यू असतो, वार्षिक अंक, दिवाळी अंक त्याला म्हटलं जातं, तर त्याचा जो लेटेस्ट अंक जो आहे त्याच्यामध्ये गाडीतला देवबाप्पा ही सेबी परेरा जे आहेत मुंबईचे, त्यांची कविता आहे. मी मला खूप आवडली ही कविता आणि नेहमी मी यावर विचार करत असतो की गाडीच्या डॅशबोर्डवर जे देवाच्या मूर्त्या किंवा अशा चिकटवतात लोक, किंवा समोर देवाला किंवा काही धार्मिक चिन्ह असे लोंबकळतात गाडीमध्ये ड्रायव्हर आणि त्याच्या को पॅसेंजर यांच्यामध्ये, ते बघून मला अनेकदा विचार सुचतात. पण हा जो विचार इथे कवीला सुचला आहे साबी परेराजींना, तो फार इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे मी तुमच्यासाठी ही कविता वाचून दाखवतो आहे. I hope Sabi Pereiraji doesn't mind me reading this out for you all. ते म्हणतात, माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर साजिरा एक देवबाप्पा राहतो. मी सो सिग्नल तोडताना तो ओशाळवाणा पाहतो. मी स्पीड लिमिट तोडतो, तो सीट बेल्ट घट्ट लावून बसतो. मी रॉंग साईडने ओव्हरटेक करतो, तो डोळे मिचकावत हसतो. माझं नेमकं लोकेशन दाखवत नाही. माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर साजिरा एक देवबाप्पा राहतो. माझं ड्रिंक अँड ड्राईव्ह तो नाक मुठीत धरून राहतो. हिट अँड रन केसमध्ये मी गाडी सोडून धूम पळतो. देव माझ्या ड्रायव्हिंग सीटवर शिव्यागुद्दे खात आसवं गाळतो. माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर साजिरा एक देवबाप्पा राहतो. मी पोलिसाचे हात ओले करताना तो आकाशाकडे पाहतो. स्मगलिंगची दारू, बेहिशेबी पैसे, माझे सारे धंदे काळे पाहतो. निर्जन स्थळी काळ्या काचेआड असभ्य अश्लील चाळे पाहतो. आसू पुसत नाही, कान पिरगाळत नाही, पाठही थोपटत नाही, दोन चार फुलात खुश होऊन जातो. माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर साजिरा एक देवबाप्पा राहतो. मित्र, मी याच्यासाठी ही कविता वाचली की आपण अनेकदा जे प्रतीकं आपल्या घरात, आपल्या वर्किंग प्लेसला, गाड्यांवर लावतो, मग नुसतं देवबाप्पा फक्त नाही, अनेक लोक इस्लामचं कुठलं तरी साईन लावतात किंवा लोक बुद्धाच्या प्रतिमा लावतात, बाबासाहेबांचा जयभीम लावतात, शिवराय लावतात, अनेक आणखी क्र क्रॉस लावत असतील. तर हे लावताना याचा उद्देश असा असला पाहिजे की यांची मला सतत आठवण व्हावी आणि त्यातून मला काहीतरी वॉर्निंग मिळावी चांगल्या वागण्यासंदर्भात. परंतु आपण प्रत्यक्षात त्या प्रतिकांचा तसा काही उपयोग करून घेतो का, हे विचार करायला लावणारी ही साबी परेराजींची अत्यंत प्रभावी अशी कविता मला वाटते. I hope you enjoyed this. इतरांना देखील शेअर करा, म्हणजे ज्यांनी ज्यांनी अशा गाडीच्या डॅशबोर्डवर देवबाप्पा लावला आहे, क्रॉस लावला आहे, बुद्ध लावला आहे, बाबासाहेब लावले, छत्रपती शिवराय लावलेत, राम लावला आहे, कृष्ण लावला आहे, तर या सगळ्यांना याच्यातून काहीतरी विचार मिळेल, काहीतरी विचार करावासा वाटेल. एक दिमाग की बत्ती जो है वो जलेगी उनकी, असा मला वाटतं. जय हिंद मित्रांनो, टेक केअर.